जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कु.अद्वैत रवींद्र सूर्यवंशी यास पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजा भवानी तुला खूप आशीर्वाद देवो. यावेळी सर्व कुटुंबियांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छुक बहीण मृणाल रिया सूर्यवंशी, मम्मा बाबा ऋतुजा रवींद्र सूर्यवंशी, आई बाबा हर्षदा अजय सूर्यवंशी, मम्मा बाबा सुप्रिया विजय सूर्यवंशी, काका काकी कोमल राजेंद्र सूर्यवंशी, आजी आजोबा बाळाबाई सुभाष सूर्यवंशी आणि सूर्यवंशी परिवार तसेच सत्यमुख पत्रकार परिवार. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.